नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण खोडवा तूर हे कशा प्रकारे आलेले आहे, यावर कोणती फवारणी करायची आहे या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी खोडवा तूर आहे, हा प्लॉट बघू शकता तुम्ही. आता यामध्ये साधारण फुलधारणा खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. तर यासाठी आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, एक अळीनाशक घ्यायचं आहे आणि बोरान हे घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण साधारण कोराजिन हे 10 ml 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे आणि यामध्ये 20% बोरान असलेलं हे आपल्याला 10 ग्राम ते 12 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि यामध्ये एक साप बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं आहे 40 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी. याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला याची फवारणी करायची आहे, जेणेकरून की ह्या जे तुरीवर कुठल्याही प्रकारची कीड आणि अळीचा प्रादुर्भाव होणार नाही, यासाठी आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे, फवारणी घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे आता बोरांमुळं याची जे फुलगळणं आहे ही फुलगळणं जास्त होणार नाही, कारण या फुलाचं जे रूपांतर आहे, या कळीचं जे रूपांतर आहे अशा शेंगमध्ये होणार, त्यासाठी आपण या ठिकाणी बोरान वापरलेले आहे. आणि तसेच यामध्ये कुठलीही बुरशी येऊ नये म्हणून आपण या ठिकाणी साप हे बुरशीनाशक वापरलेलं आहे आणि अळीचा आणि कीटकाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपण या ठिकाणी कोराजिनचा वापर केलेला आहे. तर अशा माध्यमामधून आपण जर फवारणी केली तर हे तुरीवर खोडवा जे हे तूर आहे, आता हे साधारण आपण खोडवा या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी हे आपण पहिलं पीक घेतलेले आहे कट करून शनी, आणि हे खोडव्यावर इतकं सुंदर आणि भरपूर असे फुलधारणा झालेली आहे. तर या फुलाचं रूपांतर शेंगात व्हावं आणि अळीचा आणि किटीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपण या ठिकाणी ही फवारणी करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त जे महाराष्ट्रामध्ये शेतकरी तूर जे खोडवा राखणारे आहेत त्यापर्यंत हे व्हिडिओ शेअर करा, कारण या व्हिडिओच्या माध्यमामधून त्याचा फायदा होईल अशा प्रकारे. आणि तुम्हाला आवड असेल तर एक छोटीशी कमेंट करायला विसरू नका, कारण कोणत्या ठिकाणीहून तुम्ही कमेंट करता, तुमच्याकडं तूर आहे का हे त्या मला तालुका आणि जिल्ह्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामधून आहेत हे मला कमेंटमध्ये कळवा. भेटू दुसऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.